छत्रपती संभाजीनगर लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार संदीपान भुमरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील उपस्थिती होती. तर भव्य अशी रॅली काढत यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आले.
सर्वच घटक पक्षाचे पदाधिकारी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत कार्यकर्ते सकाळी नऊ वाजता क्रांती चौकात दाखल झाले. आज गुरुवारी दिनांक पंचवीस एप्रिल रोजी प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जय भवानी जय शिवाजीचा गजर, ढोल ताशांचा आवाज तसेच सनई चौघड्याचे सूर आणि नरेंद्र मोदी. महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या विजय जय घोषणाने क्रांती चौक परिसर दुमदुमून गेला होता. रॅलीला आज दुपारी पावणे बारा वाजता सुरुवात झाली. या रॅलीत केंद्रीय मंत्री भागवत कराड, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, मंत्री अतुल सावे, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय शिरसाट, महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यासह घटक पक्षाचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. रॅली दरम्यान सर्वच घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षाचा जयघोष केला. महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना विजयी करण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. उन्हाची तीव्रता लक्षात घेता महायुतीच्या वतीने ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती.
जय भवानी. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. खरं म्हणजे मुंबई ठाण्यानंतर शिवसेनेच्या वाघाची डरकाळी घुमली ती या मराठवाड्यात संभाजीनगरला. आज या कडक उन्हामध्ये देखील आपल्या सर्व महायुतीच्या नेत्यांबरोबर आपण एवढ्या मोठ्या संख्येने या संदीपान भुमरे यांच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने ही रॅली पहिल्यांदा मी बघितलेली आहे. आणि त्यामुळे संदीपान भुमरे यांचा विजय पक्का आहे.
नो खैरे, ओनली भुमरे. नाना काय म्हणतो? ओनली मामा. काय मग असे मगात म्हणत होते मामा भुमरे, मामा भुमरे, मामा ना. हा, एकच मामा, एकच मामा, अरे एकच नाना. नाना पण आहे ना तो आपला, इकडे आपले दुसरे पण नाना आलेले. आणि म्हणून आज इथल्या जनतेने नेहमी शिवसेनेवर प्रेम केलेला आहे, धनुष्य बाणावर प्रेम केलेला आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर आपल्या या छत्रपती संभाजीनगरची निष्ठा आहे. आणि म्हणून एक घोषणा देऊया, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.